लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 3 ऑक्टोबरच्या भागामध्ये कला आता इकडे पाणी काढत असते आणि त्यावेळेला काजू सांगत असते, अगं ताई काहीतरी गैरसमज झाला इतकं मात्र नक्की. म्हणजे या सगळ्यामध्ये बघ ना, ती लोकं आपल्याकडे आली, आपली तोडफोड केली आणि आपण तर त्यांचे हप्ते दिलेले आहेत, मग तरीसुद्धा त्या लोकांनी हे काही केलं, मला तर काही कळतच नाहीये, का बरं ती लोकं अशी वागली असतील. यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागते कला, मला तर काही कळतच नाहीये, कसला गैरसमज, काय गैरसमज, कोण होती ती माणसं. यावरती आता मात्र इकडे संगीता सांगत असते, मला पण काही कळतच नाहीये, पण बरं झालं कले तू वेळेत आलीस आणि जावई बापूंनी फोन करून हे सगळं विचारलं, निदान आपल्याला समजलं तरी की कोणीतरी मुद्दाम हे सगळं करते म्हणून. असं म्हणत असताना आता मात्र संगीता पाणी घेऊन आत जात असताना तिचा पाय सटकतो आणि त्यावेळेला इकडे कला म्हणते, काय चाललंय आई तुझं, जरा जपून करत जा. यावरती संगीता म्हणते, अगं हे रोजचंच झालंय. मग आता काजू म्हणते, तू ठेव बरं, आम्ही हे सगळं काम करतो. असं म्हणत कला आणि काजू दोघीजणी आता या सगळ्यामध्ये संगीताला मदत करण्यासाठी येतात आणि संगीताला मदत करण्यासाठी दोघीजणी स्वतः स्वतः दोघीजणी ते सगळं सामान आत घेऊन जात असतात. तोपर्यंत इकडे आता बसलेला असतो तो म्हणजे अद्वैत. अद्वैत बसलेला असतो आणि तो हे सगळं दृश्य पाहत असतो आणि तो सांगत असतो, मला तुम्ही खरं खरं सांगा की या सगळ्यामध्ये तुमचं कुणी दोष शत्रू आहे का, की ज्या शत्रूने मुद्दाम हे सगळं केलं असेल, तुम्हाला अडकवण्यासाठी काही माणसं पाठवली असतील आणि हा सगळा प्रकार घडवून आणला असेल. यावरती मग मात्र आता इकडे दिनकर सांगतो, नाही असं मला कुणी वाटत नाहीये की कुणी हे सगळं मुद्दाम करेल. मग आता अद्वैत डोक्याला हात लावून तसं डोकं दुखत असतं आणि तो म्हणत असतो, जर हे कुणी मुद्दाम करणार नाही तर हे का घडलंय? जर त्या पतसंस्थेनी माणसं पाठवली नाहीत तर ही माणसं कुणी पाठवलीत? म्हणजे तुमच्या घरावरती दुसरा कोणाचा डोळा आहे का? तुमचं घर हडप करण्यासाठी कुणी हे प्रयत्न करतंय का? दिनकर म्हणतो, आत्तापर्यंत तरी मला कधी असं वाटलं नाही की माझं घर हडप करण्याकरता कुणी प्रयत्न करतोय, पण हा आत्ताचा प्रकार बघता मला खरंच काही कळत सुद्धा नाहीये की नक्की गोष्टी काय आहेत ते. असं म्हणत असताना आता संगीताचं लक्ष इकडे अद्वैतकडे जातं आणि काय झालं अद्वैतराव, तुमचं डोकं दुखतंय का? म्हणजे सारखं सारखं तुम्ही डोक्याला हात लावताय म्हणून म्हटलं. यावरती अद्वैत म्हणतो, हो, म्हणजे अचानक काय झालंय मला कळतच नाहीये, पण इथे आल्यापासून खूप जोरात नाही पण बारीक बारीक माझं डोकं दुखतंय, कशामुळे दुखतंय, काय दुखतंय हे मात्र काही कळत नाहीये. असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, थांबा तुम्ही बघते काहीतरी. तितक्यात तिकडे कला येते आणि आता संगीताला ती सांगायला लागते, आई काय झालं? तोपर्यंत अद्वैत म्हणतो, मी एक काम करतो, मी फोन लावून बघतो की या सगळ्यामध्ये कोणी हे सगळं केलंय हे मला समजतंय का? पण अद्वैतला काही फोनवरती समजतच नाही. त्याचा फोन डेड झालेला असतो, त्याला फोन चार्जिंगला लावायचा असतो. त्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो माझा फोन डाऊन झालेला आहे, या सगळ्याची चौकशी करण्यासाठी मला आता माझा फोन चार्जिंगला लावायला पाहिजे. असं म्हणत फोन चार्जिंगला लावण्यासाठी अद्वैत ज्या वेळेला चार्जर आता हे करायला जातो त्यावेळेला चार्जर लावत असताना अद्वैतला करंट लागतो आणि तो म्हणतो काय चाललंय हे सगळं, म्हणजे हा असा घरामध्ये करंट कसा लागतोय? यावरती दिनकर म्हणतो त्याचं काय माहिती आहे का, वरून गळतं ना, तर हे गळत असतानाच तिकडे आता त्या बोर्डामध्ये पाणी जातं. बोर्डात ज्या वेळेला पाणी जातं तेव्हा ते पाणी त्याच्यात साचून राहतं आणि त्यामुळे हा सगळा करंट लागलाय. आम्हाला पण काही कळलंच नाही काय झालं. यावरती अद्वैत म्हणतो मग तुम्ही दुरुस्त करून का घेत नाही, असा हा बोर्ड घरामध्ये का ठेवता? असा बोर्ड घरामध्ये ठेवणं किती रिस्की आहे तुम्हाला माहिती आहे का? या बोर्डमध्ये कुणालाही झटका लागू शकतो, काहीही होऊ शकतं. प्लीज तुम्ही हा बोर्ड वेळेतच काढून टाका. असं म्हटल्यावरती कला विचार करते बरोबर आहे, याला एक तर हे टोक नाही ते टोक, याला याच्या घरामध्ये कसली कमतरता नाही आहे ना, त्यामुळे याला इकडे हे पाहिजे ते पाहिजे हे असं वाटत असतं. संगीता म्हणते काजू तू एक काम कर, तू यांचा फोन चार्जिंगला लाव. यावरती अद्वैत म्हणतो असं कसं, अहो पण तिला पण शॉक लागूच शकतो ना. असं म्हणत अद्वैतला आता मात्र दिनकर सांगतो तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही इथे बसा. असं म्हणत दोघं जण पुन्हा एकदा चर्चा करायला लागतात की कुणी गुंड पाठवले असतील, ते कुणाचे गुंड असतील, ते इकडे का आले असतील. ही चर्चा चालू असताना संगीता सांगत असते तुम्ही एक काम करा, जेवून घ्या, जेवून झाल्यावरती मग मी तुम्हाला डोकेदुखीची गोळी देते, त्यानंतर तुम्हाला जरा बरं वाटेल. असं म्हणत इकडे आता संगीताने जेवण आणलेलं असतं. तोपर्यंत आता अद्वैत इकडे तिकडे पाहायला लागतो, कारण पहिल्या वेळेला जेव्हा अद्वैत आलेला असतो त्यावेळेला बाकीची लोकं म्हणजे आता आजूबाजूची लोकं द अद्वैत चांदेकर यांना पाहण्यासाठी आलेली असतात, म्हणून अख्ख्या खिडकीतून टोकून टोकून अद्वैत चांदेकरला पाहत असतात. पण त्याच वेळेला अद्वैतच्या ही गोष्ट लक्षात येते की आत्तासुद्धा जर मी जेवत आहे तर या सगळ्यामध्ये मला टोकून टोकून पाहायला इथे कुणी आलेलं तर नाही आहे ना, असा विचार तो करत असतो. म्हणून इकडे तिकडे पाहायला लागतो. तर कला त्याला टोमणा मारते, नाही नाही हं, तुला इकडे पाहण्यासाठी कुणीही आलेलं नाहीये, तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये तुला कुणी पाहत नाही, या सगळ्यामध्ये तुला इथे बघायला कुणीही आलेलं नाहीये, जेव जेव तू निवांत जेव. यावरती संगीता म्हणते हो जावई बापू तुम्ही निवांत जेवा, इथे कुणी तुम्हाला त्रास देणार नाही. कला सांगते आई चल आपण ना सगळी आवराआवर करूया, म्हणजे तेवढाच तुला त्रास कमी. असं म्हणत संगीताला आता कला मदत करू लागते, सगळं घर झाडून काढते, संगीता, कला आणि काजू सगळेच जण काम करायला लागतात आणि अख्खं घर स्वच्छ करायला लागतात. तोपर्यंत अद्वैतचं जेवण होतं. अद्वैतचं जेवण झाल्यावरती तो किचनमध्ये ताट ठेवण्यासाठी येतो. संगीता तोपर्यंत किचन सगळा उरकते आणि आता किचन उरकत असताना ती बाजूच्या गोष्टीसुद्धा ठेवत असते. अद्वैत ताट घेऊन किचनमध्ये ज्या वेळेला जातो त्यावेळेला किचनमध्ये गेल्यावरती तो इकडे तिकडे पाहतो. अरे बापरे, बेसिंगमध्ये कसलं तरी पातेलं पाण्याचं भरलेलं आहे, मग आता हे ताट कुठे ठेवायचं? अद्वैतला कळत नाही की बेसिंगमध्ये आता मात्र हे ठेवण्याचं यांचं प्रयोजन तरी काय, बेसिंगमध्ये का बरं हे ठेवलंय? मला असं वाटतं हे ताटणं म्हणजे हे बेसिंगमध्ये ठेवलेलं हे आपण उचलून ठेवायला पाहिजे. असं म्हणत ते आता उचलून ठेवण्यासाठी अद्वैत निघतो. अद्वैत ज्या वेळेला ते आता ताट म्हणजे ते बेसिंगमध्ये ठेवलेलं पातेलं उचलण्यासाठी जातो त्यावेळेला संगीता येते. काय करताय अद्वैतराव, अद्वैतराव असं काही करू नका, ते पातेलं का बरं तुम्ही उचलताय? अद्वैत म्हणतो मला हे ताट बेसिंगमध्ये ठेवायचं आहे आणि त्यासाठी मला मात्र हे पातेलं उचलायला लागेल ना, पाण्याने भरलेलं पातेलं इकडे ठेवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र संगीता म्हणते नाही नाही अहो ते उचलू नका, त्याचं काय माहिती आहे का, बेसिंगचा खालचा पाईप न खराब आहे आणि खालचा पाईप खराब असल्यामुळे तिकडे आता पाणी पास होत नाही. मग हे पाणी पास करण्यासाठी आम्ही ना या वेळेला इथे पातेलं ठेवतो, म्हणजे हात वगैरे धुतला ना की भरलं की पातेलं बाहेर काढतो. आता अद्वैतला हा सगळा प्रकार नवीन असतो. मिडल क्लास फॅमिलीमध्ये या गोष्टी कॉमन असतात की बेसिंग खराब झाले तर पातेलं ठेवलंय ते ओतून टाकले किंवा करंट लागतोय तर ते हळू पिन लावले. या मिडल क्लास फॅमिलीमध्ये गोष्टी कॉमन असल्या तरी अद्वैतला पहिल्यापासून जो सोन्याचा चमचा तोंडातच घेऊन जन्माला आलेला आहे त्याला ह्या गोष्टी काही कळतच नाहीत. मग आता संगीता सांगते तुम्ही एक काम करा, बाहेर जा आणि हात धुवा, तोपर्यंत मी हे पातेलं रिकामं करते. असं म्हणत संगीता ते पातेलं रिकामं करायला येते. मग मात्र अद्वैत बाहेर येतो. बाहेर येतो तर त्याच्या पाय सटकतो आणि तिकडे असलेल्या चिकट बुळबुळीत शेवाळ्यामुळे त्याचा पाय सटकतो आणि तो कलाला म्हणतो काय चाललंय हे सगळं तुमचं, घरामध्ये तुमच्या ह्या अशा किती गैरसोयी आहेत, तुमच्या घरामध्ये या गैरसोयी अशा चालल्या ना तर मात्र कुणालाही प्रॉब्लेम होऊ शकतो. कला म्हणते कसला प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम, तुझं काय चाललंय? यावरती अद्वैत म्हणतो असं काय करतेस, अगं बघ ना तुमच्या इथे करंट लागतोय, करंट लागल्यानंतर घरात ते पातेलं भरून ठेवले, आता इकडे पाय घसरू शकतो. सेफ्टीच्या दृष्टीने पाहायला गेलं तर मला या सगळ्या गोष्टी जरा न विचित्रच वाटतायत. या सगळ्यामध्ये जर का या गोष्टी व्यवस्थित करायच्या असतील तर तुम्ही थोडंफार या गोष्टी व्यवस्थित करून घ्यायला हव्यात. यावरती कला म्हणते हे बघ, सेफ्टीच्या दृष्टीने काही गोष्टी करायच्या म्हटल्या तरी त्याला पैसे लागतात आणि कसं आहे ना, आम्ही मिडल क्लास फॅमिलीत राहतो. प्रत्येक गोष्टीसाठी हे असे पैसे खर्च करणं हे आम्हाला परवडत नाही. तुम्हाला श्रीमंतांना परवडत असेल, तुम्हाला जमत असेल ह्या सगळ्या गोष्टी करायला, पण आम्हाला यासाठी खूप काटकसर करावी लागते आणि या काटकसरीनेच आम्ही आमचं आयुष्य काढत असतो आणि त्यासाठी हा असा खर्च करणं आम्हाला नाही परवडणार. त्यामुळे आम्ही ॲडजस्ट करून राहतो. आणि लहानाची मोठी मी याच घरात झाले. मी लहानाची मोठी जिथे झाले तिथेच मला ना या सगळ्या गोष्टींची सवय आहे. काहीही गोष्टी झाल्या तर प्रत्येक वेळेला पैसा खर्च करा, दुरुस्त करून घ्या, ही आमची सवय नसते. हे मिडल क्लास फॅमिली आहे आणि तुला इतका जर का त्रास होत असेल ना तर तू तुझ्या घरी गेलास तरी चालेल. जा बरं, तिकडे सगळ्या लॅविश सोयी आहेत की नाही, तर तू तिकडे निघून जा. अद्वैत म्हणतो, तुला जर काही मी नीट सांगायला गेलो तर तुला गोष्ट कोणती पटतच नाही ना. म्हणजे मी तुला नीटपणे सांगतोय की जर का हे असं होतंय तर माझं सोड, पण घरातील कोणत्याही गोष्टीला व्यक्तीला त्रास होऊ शकतो. कला म्हणते, झाला का त्रास? आम्ही लहानपणापासून इथेच राहतोय ना, झाला का आम्हाला त्रास? नाही ना झाला त्रास, त्यामुळे तू नको चिंता करूस. असं म्हणत कला अद्वैतला उलट बोलायला लागते. अद्वैत विचार करतो, हिला नीट काही सांगायचं म्हटलं तर हिला काही ऐकायचंच नसतं, टोमणा मारायला मात्र बरोबर. असं म्हणत असताना मग मात्र अद्वैत घरात येतो. अद्वैत घरात आल्यावरती इकडे आता सगळा पसारा जवळजवळ उरकलेला असतो. जो पसारा गुंड करून गेलेले असतात तो पसारा दिनकर सगळेजण उरकतात, तितक्यात रॉकेट येतो. रॉकेट येतो तो सगळं सामान घेऊन येतो. त्यावरती संगीता म्हणते, काय गं कले, हे सगळं सामान इकडे का आणायला सांगितलंस? कला सांगते, आई आता बराच वेळ मी इथे थांबणार आहे ना, तर माझं मूर्तीचं काम अपूर्ण राहायला नको म्हणून ते काम करण्यासाठी मी रॉकेटला इकडे बोलवलंय. यावरती संगीता म्हणते, मूर्तीचं काम? कसलं काम? मग कला सांगायला लागते, तुला माहिती आहे का आई, गेल्या वर्षी चांदेकरांच्या घरामध्ये मी जी मूर्ती बनवली होती ना, तर आबांनी यावर्षी ती मूर्ती बनवण्याचा मानसुद्धा मलाच दिलाय. गेल्या वर्षी मूर्तिकार म्हणून मी मूर्ती बनवली, पण यावर्षी या चांदेकरांची सून आणि आता एक उत्तम मूर्तिकार म्हणून मला आबांनी हा मान दिलाय. श्रीफळ देऊन अद्वैतनेच मला आता मूर्ती बनवण्यास सांगितले. यावरती संगीता खूपच खुश होते. संगीता म्हणते, म्हणजे ज्या चांदेकरांच्या उत्सवाची आम्ही अशी लांबूनच वाट पाहत असतो, जो चांदेकरांचा उत्सव बघावा किंवा त्या उत्सवात सामील व्हावं अशी प्रत्येक कोल्हापूरकराची इच्छा असते. गेल्या वर्षी बघितलंच ना, पास मिळवण्यासाठी आपल्याला किती धडपड करायला लागली. आज त्या चांदेकरांच्या घरचा हा उत्सव त्यांची सून स्वतः मूर्ती बनवणार आणि करणार हे मला पाहून खूप आनंद होतोय आणि ती मूर्ती तुझ्या हातून बनते हे तर मला खूपच आनंदाची गोष्ट वाटते आहे. असं म्हणत संगीता खूप खुश होते आणि ती कलाचं कौतुक करायला लागते. आबाजीरावांनी तुला दिलेली ही जी काही ही जी काही जबाबदारी आहे ना, ही जबाबदारी तू उत्तमपणे पार पाडशील याची मला खात्री आहे. त्यावरती मग मात्र रॉकेट म्हणतो, हो कलाताई, मी तुला सगळं सामान घेऊन आलोय आणि फक्कड अशी मदत मी तुला करेन. यावरती मग मात्र कला सांगते, एक काम कर चांदेकर, तुला जर का इकडे जमणार नसेल तर तू घरी गेलास तरीसुद्धा चालेल. म्हणजे कसं आहे ना, तू घरी जा, तुला ऑफिसची काही कामं असतील, माझ्या इकडे मूर्ती बनवण्याच्या कामामध्ये लुडबुड नको. यावरती अद्वैत म्हणतो, असं कसं? म्हणजे अद्वैत विचार करतो, ही पक्की लबाड मुलगी आहे, आत्ता मला घरी जायला सांगेल आणि मला घरी जायला सांगून आबांना कॉल करेल, आबांना कॉल करून सांगेल की मी इकडे मूर्ती बनवण्याचं काम करते, माझ्या घरी इतकी अडचण आहे आणि हा निघून गेला. आणि मग आबांना पुन्हा डाऊट येईल, नको नको ते सगळं करायलाच नको, मी एक काम करतो, मी इथेच थांबतो, आणि हिची मदत करतो, मग काय व्हायचं ते होऊ दे, असा विचार करत अद्वैत म्हणतो, नाही नाही, तू एकटी इकडे मूर्ती करत बसणार आणि मी निघून जाणार असं बरोबर दिसेल का? ते काही नाही, मी तुझी मदत करायला इकडेच थांबणार, तू काही काळजी करू नकोस, जोपर्यंत तुला मदत हवी आहे तोपर्यंत मी थांबणार. त्यावरती आता इकडे रॉकेट म्हणतो, दाजी मला माहिती आहे ना तुम्ही काय भारी मदत करता कलाताईला, कलाताईला मी बघितलेलं आहे तुम्हाला मदत करताना. असं म्हटल्यावरती अद्वैत बसतो आणि त्यावेळेला इकडे आता संगीता म्हणते, पण अद्वैतराव तुमचं डोकं दुखतंय ना, मग तुमचं डोकं दुखतंय, तुम्ही स्वतःला का त्रास करून घेताय? यावरती आता इकडे कला म्हणते, आई अगं डोकं त्याचं आहे, त्याचं डोकं दुखतंय, तू का या सगळ्यामध्ये इतका विचार करतेस? तू इतका विचार करू नकोस, त्याचं जर का डोकं दुखत असेल तर तो जाईल ना इथून, तो इथून निघून जाईल किंवा काहीही करेल, तुला या सगळ्यामध्ये पडण्याचं कारण काय? यावरती आता मात्र संगीता चिडते आणि कले तू चुप्प बस, तू एक शब्द बोलू नकोस. आता अद्वैतला चान्सच हवा असतो. अद्वैत म्हणतो, बघितलं ही अशीच करते, म्हणजे दरवेळेला मी काही बोलायला गेलं ना की माझं काही ऐकायचंच नाही, दरवेळेला असं घालून पाडून मला बोलायचं आणि असं घालून पाडून बोलत मला दरवेळेला सगळ्यांच्या समोर कमीपणा द्यायचा, तुम्हाला समजेल माझी व्यथा. यावरती आता मात्र संगीता चिडते आणि कले खबरदार, ते जावई बापू आहेत, आमच्या जावई बापूंना असं काही बोललेलं आम्हाला चालणार नाही, तुम्ही हिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, तुमचं डोकं दुखतंय ना, मी तुम्हाला एक गोळी देते आणि छानपैकी तुम्ही रूममध्ये जाऊन आता आराम करा. असं म्हणत संगीता अद्वैतला गोळी देऊन आराम करायला सांगते. कला म्हणते, काय करायचं तुला हे सगळं इतकं, तुला इतकं सगळं करायची काहीही गरज नाही आहे, त्याचं डोकं आहे, तो बघेल नाही तर घरी जाईल. संगीता परत चिडते आणि ते म्हणतायत ना की मी इथे थांबणार आहे, तर तुला काय प्रॉब्लेम आहे गं हे सगळं करायला, त्यामुळे ते इथेच थांबणार आणि ते आता कुठेही जाणार नाही. कला म्हणते, आई तुला त्याचा जास्तच पुळका आलेला आहे. यावरती संगीता म्हणते, तू गप्प बस कले आणि निमूटपणे जा, जावई बापूंसाठी आतमध्ये रूम तयार कर, त्यांना आतमध्ये झोपायचं आहे ना. यावरती अद्वैत म्हणतो, हो हो, माझं डोकं खूपच जरा दुखत आहे. अद्वैतची ॲक्टिंग, ओव्हर ॲक्टिंग काही थांबता थांबतच नसते. आणि आता संगीता म्हणते, चला चला जावई बापू चला.
असं म्हणत ती आता अद्वैतला रूममध्ये आणते. अद्वैतला रूममध्ये आणल्यावरती तिच्या टिपिकल गोळ्यांचा तो डबा काढते. गोळ्यांचा डबा काढल्यावरती ती आता डोकेदुखीसाठी कोणती गोळी देऊ, कोणती गोळी देऊ हे इकडे तिकडे पाहत असते. आत्तापर्यंत डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय साधं गोळीसुद्धा न घेतलेला अद्वैत आत्ता मात्र डोकं दुखते म्हणून संगीताने दिलेली कोणतीही साधारण मेडिकलमधली गोळी घेण्यासाठी तयार झालेला असतो. इकडे आता संगीता गोळ्यांचा बॉक्स काढते. बॉक्समधून एक डोकेदुखीची गोळी काढते. ती गोळी अद्वैतला देते. अद्वैतला गोळी देऊन झाल्यावरती ती सांगते, जावई बापू तुम्ही आता इकडे पडा. आता अद्वैतला बेडरूममध्ये व्यवस्थित बेड तयार करून दिला जातो आणि अद्वैत बेडरूममध्ये पडतो. पण अद्वैतला हे माहीत नसतं की या बेडरूममध्ये पाणी गळणार असतं. ज्या बेडरूममध्ये तो झोपलेला आहे तो बेडरूमवरून गळका आहे. अद्वैतला हे माहीत नसतं. तो झोपण्याचा प्रयत्न करत असताना तो आता आपला मोबाईल काढतो. तर मोबाईलवरती त्याला आता एक बरेचसे मिस कॉल दिसतात आणि ते मिस कॉल असतात ते मात्र आता इकडे सरोजचे. सरोजचा मिस कॉल बघितल्यावरती अद्वैत आता सरोजला कॉल करतो. सरोज चिडते आणि काय चाललंय तुझं, इतका म्हणजे तू बेजबाबदार कधीपासून झाला? सगळी जबाबदारी व्यवस्थितपणे आपल्या डोक्यावरती घेणारा माझा मुलगा असा बेजबाबदार कधीपासून झाला? मला तर काही कळायलाच मार्ग नाही आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये माझा मुलगा इतका बेजबाबदारपणे कसा वागू शकतो याची मला खूपच आता चिंता वाटायला लागलेली आहे. तू इतका बेजबाबदार वागायला लागलेला आहेस, त्या खऱ्यांच्या घरी करतोयस तरी काय? यावरती अद्वैत म्हणतो, अगं आई असं काय करतेस, त्या खऱ्यांच्या घरी खूप मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. यावरती आता मात्र इकडे सरोज सांगायला लागते, कसला प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम, त्या खऱ्यांना काय प्रॉब्लेम काय आहे रे? यावरती आता अद्वैत घडलेला प्रकार सांगतो आणि तो म्हणतो, अगं या खऱ्यांच्या घरी काही गुंड आले होते आणि त्यांचं सगळं सामान अस्ताव्यस्त केलं. यावरती आता इकडे सरोज म्हणते, त्यांचं सामान अस्ताव्यस्त केलं ना, मग तुला कसला प्रॉब्लेम आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे, तू का तिकडे गेला होतास, असं म्हणत ती आता त्याला जाब विचारायला लागते. त्यावरती अद्वैत सांगायला लागतो, अगं त्यांना काही मदत हवे का बघायला गेलो. त्यावरती आता इकडे सरोज म्हणते, अरे पण त्यांनी पतपेढीचं कर्ज बुडवलं असेल आणि त्या कर्जाचे हप्ते भरण्यासाठी ती लोकं तर नाही करत असतील त्रास, तू कशाला तिकडे गेलास? यावरती अद्वैत म्हणतो, नाही, मी पतपेढीच्या लोकांना फोन केला होता, ती लोकं पतपेढीची नव्हतीच, त्या लोकांनी काही कर्ज बुडवलेलं वगैरे नाही आहे, त्यांनी बरोबर कर्जाचे हप्ते भरलेले होते, कर्जाचे हप्ते भरून त्यांनी या सगळ्यामध्ये कर्ज त्यांचं फेडलं होतं, 2 हप्ते आगाऊ भरलेले आहेत आणि ते पतपेढीची माणसंच नव्हती, कोणीतरी वेगळी माणसं होती. यावरती सरोज म्हणते, ती कोणतीही माणसं असू दे, तुला काय करायचंय, तू का या सगळ्यामध्ये मात्र आता तिकडे अडकलेला आहेस? अरे ती असतील कोणती माणसं, त्यांची दुश्मन असतील, अजून कोण असेल, तुझं काय चाललंय, तू बेजबाबदारपणे का वागत आहेस, असं म्हणत सरोज आता काहीही झालं तरी तू तिकडून निघून ये असं सांगत असते. पण अद्वैत मात्र आता काही ऐकायला तयार नसतो. काहीही झालं तरी ती माझी जबाबदारी आहे, ही जबाबदारी झटकून मी येऊ शकत नाही, असं ठाम सरोजला विरोध तो करायला लागतो. सरोज चिडते, म्हणजे करायला काय गेले आणि हा तर अधिक त्यांना चिटकून बसला, म्हणजे मी तर या सगळ्यामध्ये त्यांना या सगळ्यापासून दूर करण्यासाठी गेले, म्हणजे अद्वैतपासून लांब करण्यासाठी गेले, पण हा तर तिला चिटकूनच बसलेला आहे. आणि आता इकडे सरोज चिडते आणि तुला सारखं कला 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 कलाशिवाय तुला दुसरं काही दिसत नाही, बाकी आपला बिझनेस आणि बाकीच्या गोष्टी पण आहेत ना, निघ तिथून. इतकं सगळं बोलून सुद्धा अद्वैत काही तिकडून निघायला तयार नसतो. सरोज फोन ठेवते आणि विचार करते, जर का ह्या अद्वैतला कळलं की ही माणसं माझी होती तर खूप मोठा गोंधळ होईल, म्हणून ती फोन करून तिच्या माणसाला सांगते, हे बघा तुम्ही काम तर केलेलं आहे, पण शेवटपर्यंत कुणालाही कळायला नको की हे सगळं मी घडवून आणलंय, मी हे सगळं घडवलंय, ही गोष्ट कुणालाही कळली नाही पाहिजे. आणि नेमकी इकडे रोहिणी हे सगळं ऐकते आणि सरोज तिच्याकडे पाहते, दोघींची नजरानजर होते आणि रोहिणी तिला असा लुक देते की तिची चोरी पकडली गेली. चोरी तर पकडली गेलेलीच असते सरोजची, पण ही चोरी करण्यासाठी रोहिणीनेच भाग पाडलेलं असतं. तोपर्यंत इकडे सगळ्या घरामध्ये अटपाटप करत असलेल्या कला आणि संगीताला मोठ्याने आवाज ऐकू येतात. मोठ्याने आवाज ऐकू आल्यावर ती दोघीजणी धावत येतात. तर अद्वैत ओरडत असतो, काय झालं काय झालं असं म्हणत संगीता आणि कला येते. तर अद्वैत सांगायला लागतो, हे काय, मी इकडे झोपलोय आणि वरून पाणी टपा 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 गळतंय, मला तर काही कळतच नाहीये. यावरती कला म्हणते, अरे गळतं वरून, आमच्या इथे ठिकठिकाणी गळतं, त्यात काय मोठं. अद्वैत म्हणतो, मग आता मी झोपायचंय कसं इकडे? यावरती कला म्हणते, मी सांगते ना तू कसं झोपायचं असते, तू एक काम कर, इथे झोप, इकडे झोप आणि हात पोटावरती हे असं पातेलं घे, पोटावरती पातेलं घे, वरून जो काही पडतंय ना ते सगळं ह्या पातेल्यामध्ये पडेल, पातेल्यामध्ये पडल्यावरती तू इकडे झोपायचं, पाणी आपोआप ते पातेल्यामध्ये कलेक्ट होत राहतं. असं म्हणत कलाने आता मात्र चांगलाच इकडे आता अद्वैतला धडा शिकवायला प्रयत्न केलेला असतो आणि अद्वैत चांगलाच गडबडतो. काय आपल्यासोबत घडतंय काय घडत नाही हे सगळं कळेपर्यंत आता मात्र अद्वैतचा सगळाच बट्ट्याबोळ झालेला असतो आणि अद्वैतला कलाने बरोबर धडा शिकवलेला असतो.